Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने सुकटची चटणी करणार आहोत. अगदी झटपट, कमी वेळामध्ये आणि अगदी चवीला तितकीच अप्रतिम होणारी ही चटणी करणार आहोत. त्याआधी इथे मी सुकट स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे. सुकट आपल्याला स्वच्छ निसून घ्यायची आहे, कारण की त्यामध्ये बऱ्यापैकी माती असते किंवा मग कचरासुद्धा असतो, त्यामुळे सुकट घेतानाही स्वच्छ अशी निसून घ्या. तर बघा, सुकट धुवायच्या अगोदर आपल्याला छान परतून घ्यायची आहे, म्हणजेच भाजून घ्यायची आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवून सुकट छान यावरती भाजून घेणार आहे. गॅस फास्ट न करता आपल्याला मीडियम गॅसवरती सुकट भाजायची आहे, म्हणजे अगदी खरपूस अशी सुकट भाजून होते आपली. तर इथे पाहू शकता, रंगसुद्धा आता सुकटीचा थोडासा बदललेला आहे, म्हणजेच आपली सुकट छान अशी भाजून झालेली आहे. तोपर्यंत जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, सुकट भाजून झाली आहे. आता ती आपण एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही काढून घ्या आणि त्यामध्ये एक ग्लास इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. सुकट नेहमी भाजून घेतल्यानंतरच त्यामध्ये पाणी घाला आणि फोडणीला टाकण्याच्या अगोदर सुकट आपल्याला अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. तर इथे बघा, एक 5-1 मिनटं आपण पाण्यामध्ये सुकट अशीच भिजत ठेवणार आहोत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये 2 ते 2.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर बघा, तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान फुलून द्यायचं आहे. मग यामध्ये लसूण घालायचं आहे. तर इथे मी लसणाच्या पाकळ्या सालीसकटच ठेचून घेतल्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सोलून मग चिरूनसुद्धा घातला तरीसुद्धा चालेल. एक हिरवी मिरची घातलेली आहे कट करून. तर आता हे छान असं परतून घेऊया आणि यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घालून घेऊया. कांदा छान सुकटीसाठी बारीक कट करायचा आहे. आता कांदासुद्धा तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच सुकट करून बघा, अगदी वेगळी आहे आणि अगदी चमचमीत ही सुकट लागते. तर बघा, कांदासुद्धा फास्ट गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. सुकटीच्या चटणीसाठी शक्यतो पिकलेल्या टोमॅटोचा वापर करा, म्हणजे चटणी अजून जास्त खायला छान लागते. तर आता कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता फास्ट गॅसवरती आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे.
तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा आता कांदा टोमॅटो छान असा मऊसूद शिजलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अगदी बेसिक मसाल्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे मी, एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची जर नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलावरती आपण छान परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने मसाले तेलावरती छान परतले की त्यांचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरला जातो. आता गॅस स्लो करून आपण यामध्ये सुकट घालून घ्यायची आहे. तर इथे सुकट पाण्यामध्ये स्वच्छ घट्ट पिळून आपण यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने सुकट पाण्यामध्ये भिजत ठेवली की ती जास्त कडक होत नाही आणि भाजीसुद्धा जास्त कोरडी अशी होत नाही. तर इथे बघा सर्व सुकट घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. अगदी चमचमीत आणि अगदी झटपट अशी ही सुकटीची चटणी तयार होते. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे सुकट जास्त कोरडी होत नाही आणि जास्त कडकसुद्धा होत नाही. तर बघा पाणी घालून झाल्यावरती आपल्याला इथे एक 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून मीडियम गॅसवरती सुकट शिजून द्यायची आहे. जोपर्यंत सुकटीमधलं संपूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही सुकट शिजून द्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक 4 ते 5 मिनटानंतर पाणीसुद्धा सर्व सुकटीमधलं संपलेलं आहे आणि सुकटसुद्धा छान अशी शिजलेली आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही सुकट नक्कीच करून बघा, खूप जास्त टेस्टी होते. भाकरीबरोबर म्हणा किंवा मग वरण भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा खूप जास्त छान लागते. गॅस बंद करून घेऊया आणि वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. तर आजची झटपट अशी ही सुकटीची चटणी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.